नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी update आहे. पहा, बरेच विद्यार्थी मित्रांचा हा प्रश्न असतो की शिक्षक पदभरतीसाठी उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करून घेतल्यानंतर यंत्रणेकडील काम प्रगतीपथावर सुरू असून अनेक उमेदवारांना समान गुण असल्यामुळे समान गुण असल्यास प्राधान्यक्रम ठरवण्याच्या तरतुदी विचारात घेऊन उमेदवारांचे योग्य क्रम तपासण्याची कार्यवाहीही पूर्ण झालेली आहे. तर या संदर्भात सुद्धा म्हणजे बऱ्याच जणांचा जो प्रॉब्लेम होता, या अगोदरचा जी आर आपण सांगितलं आहे की त्याच्यात शेतकरीचं आत्महत्याग्रस्त पाल्य असेल किंवा मग त्यांचे वयोगट आणि त्यांच्या गुणांची जी टक्केवारी आहे त्याच्यानुसार इथे विचार केला जातो आणि बाकीच्या गोष्टी प्राधान्यक्रमाचा पण विचार करावा लागतो. तर या सर्व एकंदरीत गोष्टी पूर्ण करून ह्या कार्यवाही ही चालू असल्याची माहिती आपल्यास प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ती पण शासनाकडून योग्य पद्धतीनुसार. शिक्षक पदभरती प्रकरणी न्यायालयातून एकतर्फी अंतरिम आदेश होणार नाहीत याबाबत उचित दक्षता घेण्याबाबत विनंती मान्य उच्च न्यायालयातील सर्व शासकीय अभियोक्ता यांनी लेखी पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. यामुळे ही पण बाब तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर शिक्षक भरती आता महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचली असून पात्र अभियोग्यता धारकांना संस्था जिल्हा परिषदेमधील नियुक्ती संदर्भात याद्या तयार करण्याचे संगणकीय कामकाज सध्या सुरू आहे. इथे पहा तुम्ही, याद्या तयार होत आहेत. बरेच जणांचा जो संभ्रम होता तो दूर इथे होईल. ही पूर्णपणे पारदर्शक व संगणकावर आधारित प्रक्रिया. बरेच जण असं सांगतात की आमच्यामुळे नोकरी लागते किंवा आम्ही सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही काम केल्यामुळे वगैरे. तर ह्या गोष्टी तुम्ही थोड्या बाजूला ठेवा आणि जी आपल्याला शासकीय माहिती मिळत आहे, जे जी आर मार्फत किंवा शासनामार्फत Pavitra portalवर प्रसारित करण्यात आलेली माहिती ही व्यवस्थितरित्या पहा आणि त्यातून जो काही तुमचा म्हणजे गुण आहेत आणि बाकीच्या गोष्टी आहेत यानुसार तुमची निवड प्रक्रियाही होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. यामध्ये कुठल्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप नाहीये. असे असताना सुद्धा अभियोग्यता धारकामधील काही स्वयंघोषित खोडसाळ व्यक्ती तसेच काही दलाल या प्रक्रियेबाबत अभियोग्यता धारकामध्ये संभ्रम निर्माण करून त्यांची फसवणूक करण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. अमुक जिल्हा परिषदेमध्ये नोकरी लावून देतो, अमुक संस्थेत भरती करून देतो, जवळच्या संस्थेत नोकरी देतो, अशा प्रकारची खोटी आश्वासने देऊन फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे सर्व अभियोग्यता धारकांनी या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याचं आवाहन इथे दिलेलं आहे. संगणकीय प्रणालीद्वारे ही भरती प्रक्रिया होणार असून या प्रक्रियेचे श्रेय घेऊन काही मंडळी अशा प्रकारे फसवणूक करू शकतात. या सर्व बाबींना पायबंद घालण्याचा कसोशीने प्रयत्न करण्यात येत आहे. असे दलाल अथवा अन्य मंडळी कृत्य करत असल्यास त्याचे टेलिफोन संभाषण त्यांचं टेलिफोन संभाषण जे आहे किंवा तुमच्याकडे असलेले पुरावे जे आहेत ते तुम्ही जतन करून ठेवायचे आहेत आणि संबंधित पोलीस ठाण्यात तातडीने फिर्याद दाखल करायची. अशी फिर्याद दाखल केल्यास प्रशासनाकडून देखील अशा तक्रारदारास पूर्ण सहकार्य केलं जाणार आहे. दरम्यान असा खोडसाळपणा करणाऱ्या व्यक्ती तसेच त्यांच्या संपर्कात असलेल्या व्यक्ती यांच्यावर पोलीस विभाग यांच्या मार्फत स्वतंत्रपणे निगराणी ठेवण्यात येत आहे, हे पण लक्षात घ्या.
सदरची प्रक्रिया पारदर्शी पद्धतीने सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या या पदभरती प्रक्रियेत कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास सहकार्य करण्याची माहिती दिलेली आहे. यावरून आपणास गोष्ट इथे कळते की शिक्षक पदभरतीबाबत सध्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत ह्या सुरळीत चालू आहेत. बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा आणि जी काही नवीन update येईल त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.